गोविंदपुरा येथे जिल्हा परिषद शाळेजवळील कचराकुंडी हटवण्याची मागणी परिसरात अस्वच्छतेचा वास नागरिक त्रस्त माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्यासह नागरिकांची महानगरपालिकेकडे मागणी मुकुंदनगर गोविंदपुरा परिसरातील जिल्हा परिषद शाळेजवळ उभारण्यात आलेली कचराकुंडी नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका ठरत असून ती तात्काळ हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक पालक व माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांनी महानगरपालिकेकडे केली आहे या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो परिणामी परिसरात असही दुर्गंधी पसरली असून माशा मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने डेंगू मलेरिया टायफॉइड सारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे शाळेजवळ असल्याने लहान मुलांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होत असल्याचे पालकांनी नमूद केले आहे गोविंदपुरा परिसर हा घनदाट लोकवस्तीचा भाग आहे कचराकुंडीमुळे केवळ अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले नसून नागरिकांना दररोज दुर्गंधीतून त्रास सहन करावा लागत आहे स्थानिकांनी वारंवार तोंडी तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली या संदर्भात फकीरवाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांनी महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना लेखी निवेदन दिले असून या ठिकाणावरील कचराकुंडी तात्काळ हटवून तेथे असलेले डम्पिंग ग्राउंड कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी करण्यात आली असून प्रमुख मागणी मुकुंद नगर जिल्हा परिषद शाळेजवळील गोविंदपुरा येथील कचराकुंडी तात्काळ हटवावी त्या ठिकाणी पुन्हा डम्पिंग होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी परिसरात स्वच्छता मोहीम राबवून नागरिकांना दिलासा द्यावा शाळेच्या परिसरात आरोग्य व स्वच्छतेचे निरीक्षण करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमावी व कचरा कुंडी न हटवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे मुगुदनगर परिसरातील जिल्हा परिषद शाळेजवळ अनेक नागरिक घरातील कचरा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गोळा करून टाकून देत आहेत या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कचरा संकलन केलं जातं ज्यावेळी घंटागाडी आपल्या घरासमोर येते त्यावेळी आपल्या घरातला कचरा घंटागाडीमध्ये द्यावा जे नागरिक या जिल्हा परिषदेच्या शाळेजवळ किंवा इतरत्र कचरा टाकतील त्यांच्यावरती महापालिकेमार्फत कारवाई करण्यात येईल आमचे मुकादम तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून नागरिकांवरती लक्ष आहे आणि नागरिकांना आम्ही ओळखून त्यांच्याकडून सक्तीने हा दंड वसूल करतो अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत कचरा संकलनाचं जे दैनंदिन कामकाज चालतंय ते सुरळीतपणे चालू करण्यासाठी मुकुंदनगर येथे सहा घंटा गाडी कार्यरत कार्यरित केली आहे माझी मुकुंदनगर येथील राहणाऱ्या सर्व रहिवाशांना विनंती आहे की आपला घरातील कचरा इतरत्र न टाकता घंटागाडीमध्येच तो टाकावा जे व्यक्ती रस्त्यावर कचरा टाकतील तर त्यांच्यावरती महापालिकेचं लक्ष असणार आहे आणि जे सापडतील त्यांना आम्ही पाचशे ते हजार रुपये इतका दंड आम्ही करू त्याचबरोबर सी सी टी व्ही बऱ्याच ठिकाणी आहेत त्या सी सी टी व्हीचं फुटेज देखील आम्ही तपासू आणि जे लोक नागरिक घंटागाडीत कचरा न टाकता रस्त्यावर फेकून देतील त्यांच्यावर देखील कारवाई करू धन्यवाद शेख मुदस्माद इसाक माजी नगरसेवक नगर आज आम्ही मुकुंदनगरच्या कचरा संदर्भात आयुक्तांची भेट घेतली तसेच आयुक्तांना नगर भागातील विविध ठिकाणी जो कचरा साचलेला आहे ते निदर्शनास आणून दिला या समस्येचे ते तोडगा संदर्भात आम्ही आयुक्तांसोबत सोबत बोललो त्यामध्ये प्रामुख्याने जे गोविंदपुरा शाळेजवळ जी कचराकुंडी तसेच डंपिंग ग्राउंड त्यांनी जे बनवलेले आहे ते बंद करून तिथची कचराकुंडी बंद करा अशी मागणी आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना केली त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी साफसफाई करून तसेच सी सी टी व्ही बसून स सदर परिसर स्वच्छ करण्याचे आदेश दिले अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा